नाशिकमध्ये गंगापूर रोडजवळ एक जुना पूल आहे. शहरातल्या लोकांमध्ये या पुलाबद्दल एक भयानक अफवा आहे. रात्री या पुलावर जाऊ नका, तिथे एक पांढऱ्या कपड्यातील स्त्रीचा आत्मा भटकतो. काही लोक म्हणतात की रात्री 12 नंतर जर कोणी तिथून गेलं तर त्याला भुताटकीचा अनुभव येतो किंवा त्याचा अपघात होतो. सौमिल हा नाशिकमध्ये राहणारा 30 वर्षाचा फोटोग्राफर. त्याला नेहमी काहीतरी वेगळं, रहस्यमय फोटो काढायला आवडतं. एकदा मित्रांसोबत गप्पा मारताना गंगापूर रोडच्या भुताटकी पुलाचा विषय निघाला. अजय नावाचा त्याचा मित्र म्हणाला, अरे तू त्या पुलाजवळ फोटो काढायला जाऊ नकोस, तिथे गेल्या महिन्यात एका माणसाचा मृत्यू झालाय. लोक म्हणतात रात्री 12 वाजता तिथे पांढऱ्या साडीतील बाई उभी दिसते. सौमिल हसला, अरे अजय, हे सगळं लोकांच्या मनातलं आहे. मला असल्या अफवा पटत नाहीत. मला स्वतः पाहायचं आहे. त्याची मैत्रीण रुचिका, जी पत्रकार आहे, ती म्हणाली, मी पण येते. आपण या अफवा खऱ्या आहेत का ते तपासून बघू. एक चांगली स्टोरी मिळाली तर मी न्यूजमध्ये टाकेन. अजय घाबरला होता, पण शेवटी सौमिलने त्याला पटवलं. त्या रात्री ते तिघेही बाईकवर गंगापूर रोडकडे निघाले. रात्रीचा अंधार, शून्य आवाज आणि फक्त बाईकच्या हेडलाईट्सचा प्रकाश. रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठी मोठी झाडं. पुलाजवळ पोहोचताच अजयच्या अंगावर काटा आला. मला हे बरोबर वाटत नाही सौमिल, परत फिरूया. पण सौमिलने मात्र कॅमेरा सेट करत होता. रिलॅक्स अजय, फक्त काही फोटोज काढू आणि निघू आपण. पुलावर पोहोचताच विचित्र थंड वारा सुटला. हवा इतकी शांत होती की नदीचा पाण्याचा आवाज साफ ऐकू येत होता. सौमिलने कॅमेरा काढला आणि फोटो काढायला सुरुवात केली, पण काही क्षणातच त्याची बाईक आपोआप बंद झाली. अरे, बाईक बंद का झाली? अजय घाबरून म्हणाला. तेवढ्यात रुचिकाने हळू आवाजात सांगितलं, तुम्ही तो पाहताय का? पुलाच्या दुसऱ्या टोकाला पांढरं काहीतरी उभं दिसत आहे. सौमिलने झूम करून पाहिले. खरंच एक पांढऱ्या कपड्यातील बाई तिथे उभी होती. तिचा चेहरा अंधारात दिसत नव्हता. हॅलो, कोण आहात? सौमिल ओरडला. पण ती बाई काही हलली नाही. अचानक सौमिलने कॅमेऱ्याच्या फ्लॅशचा प्रकाश चालू बंद होऊ लागला. अजय घाबरून बाईक सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण इंजिन सुरू होत नव्हतं. तेवढ्यात एक हळू कुजबुजणारा आवाज त्यांच्या कानावर आला.
निघून जा इथून, निघून जा, नाहीतर तुम्ही इथे कायमचे राहाल. अजय ओरडला, सौमिल, बस झालं, चला इथून. पण सौमिल काहीतरी वेगळं जाणवत होता. त्याला त्या बाईककडे पाहिल्यावर असं वाटलं की तिच्या डोळ्यांमधून अश्रू वाहत आहेत. अचानक ती सावली हवेत गायब झाली. रुचिका घाबरली होती. मी असं कधीच पाहिलं नाही, इथे खरंच काहीतरी आहे. तेवढ्यात पुलाच्या मध्यभागी एक ट्रकचा हॉर्न वाजल्यासारखं वाटला, पण तिथे काहीच नव्हतं. बाईक सुरू होत नव्हती. शेवटी सौमिलने जोरात बाईकला किक मारली आणि इंजिन चालू झालं. तिथे जीवाच्या आकांताने निघून निघाले. घरी पोहोचल्यावर सौमिलने फोटो तपासले. जवळजवळ सर्व फोटो काळे पडले होते, पण एका फोटोमध्ये अस्पष्ट दिसत होतं, पांढऱ्या कपड्यातील स्त्री. तिचा चेहरा रक्ताने माखला होता. त्या रात्रीनंतर सौमिलला झोप लागत नव्हती. त्याला सतत त्या पुलाचं स्वप्न पडू लागलं. स्वप्नात ती बाई त्याला म्हणायची, मला न्याय मिळवून दे, नाहीतर तुझा शेवटही हाच असेल. रुचिकाने ठरवलं की ती या गोष्टीचा भाग काढेल. तिने जुने पेपर रेकॉर्ड चाळले. तिला कळलं की 20 वर्षांपूर्वी तिथे मालती नावाच्या मुलीची हत्या झाली होती. ती एका स्थानिक नेत्याची अत्याचाराला बळी पडली होती. तिचा मृत्यू गुप्त ठेवला गेला आणि तिचे प्रेत पुलाजवळ नदीत फेकलं गेलं. रुचिका म्हणाली, सौमिल, आपण मालतीची कहाणी शोधून काढली पाहिजे. कदाचित तिचा आत्मा न्याय मागत आहे. अजयने विरोध केला, तुम्ही वेडे आहात का? मी पुन्हा त्या पूलजवळ जाणार नाही. पण सौमिल आणि रुचिका या दोघांनी हार मारली नाही. त्यांनी मालतीच्या घरच्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. अखेर त्यांना रमेश काका भेटले, जो मालतीचा काका होता. रमेश काका म्हणाले, त्या पुलाजवळ गेलं की मला अजूनही मालतीचा आवाज ऐकू येतो. तिचा आत्मा शांत नाही. जर तुम्ही तिला न्याय दिला तरच हा शाप संपेल. रात्री त्यांनी पुन्हा पूल गाठला. यावेळी त्यांनी कॅमेरा, दिवे आणि रेकॉर्डिंग करण्यासाठी सर्व तयारी केली होती. मध्यरात्री पुलावर पोहोचताच पूर्ण थंडगार वारा वाहू लागला. अचानक दिवे थांबले.
अंधारात त्यांना तिचं हसणं हेच ऐकू येत होतं. सौमिल ओरडून विचारलं, "मालती, आम्ही तुझी मदत करू इच्छितो. तू आमच्यासमोर ये." तेवढ्यात पांढऱ्या कपड्यातील बाई अचानक त्यांच्यासमोर प्रकट झाली. तिचे केस विस्कटलेले, डोळे लाल आणि चेहरा भीषण. ती किंचाळली आणि रुचिकाकडे धावली. रुचिका बेशुद्ध पडली. सौमिलने तिचा हात धरून म्हटलं, "आम्ही सत्य जगासमोर आणू, पण आम्हाला इजा करू नकोस." आत्म्याचा आवाज आला, "माझा खुनी अजूनही जिवंत आहे. त्याला शिक्षा मिळाली नाही तोपर्यंत मी शांत होणार नाही." सौमिल आणि रुचिकाने सत्य उघड करण्याचा निश्चय केला. त्यांनी जुना रेकॉर्ड्स शोधून पुरावे जमा केले. त्या नेत्याचा गुन्हा उघड झाला. पण जेव्हा ते पुरावे घेऊन परत पुलावर आले, तेव्हा आत्मा त्यांना पुन्हा भेटला. शेवटच्या रात्री भयंकर वादळ आणि पाऊस सुरू होता. सौमिल पुला आत्मा काही क्षण शांत झाला, पण अचानक आत्मा किंचाळला आणि सौमिलला ढकललं. अजय आणि रुचिकाने प्रयत्न केला, पण सौमिलचा पत्ता लागला नाही. रुचिका शेवटी म्हणाली, "कदाचित सौमिल मालतीला मुक्त करण्यासाठी आपलं जीवन दिलं." आजही रात्री गंगापूर रोडजवळ पुलावर लोक म्हणतात की पांढऱ्या कपड्यातील बाई कधी कधी दिसते. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.